हा, बस झालं आता. अरे लय समजायला काय एवढं कमवलं, घर दार ती बांधली, कुठवर आम्ही तरी गप बसायचं? हा, समजा दोन नंबर मधनं केलं, कुणी एक नंबर मधनं काळ्या पांढऱ्यातनं केलं. आज सुद्धा आज आम्ही निर्णय घेतला, आता आम्ही सुद्धा गप बसणार नाही. आम्ही पण लय मोठा हात घालणार आहे आणि ती पण सांगून. तुम्हालाच येतं का दोन नंबर? आम्हाला येत नाही. करशील ना? करशील का तू? हा.
काय दोन नंबर?
दिवसा डोळ्यात चटणी टाकायची काय? ऐका, पोलीसचा ड्रेस आणणार आहे मी आणि प्रियंकाला घालणार आहे आणि
तुम्हीच घाला.
ऐक, तू आदले टेन्शन घ्यायचं नाही. ड्रेस घालायचा आणि त्या चौकात उभं राहायचं आणि ती सांगून पोलीस स्टेशनला की त्या चौकात मी उभा राहते. या धूम पिक्चर बघितलाय का? धूम, त्यात कसं सांगून चोऱ्या होत्यात. ह्या ठिकाणी चालू आहे नाही ये त्या खून टाकतो एवढं की ह्या व्यक्तीने केलंय, मग ते त्याचं नाव टाकून जातो, हुडक म्हणतो, चॅलेंज देतो. तसं आपण पण एक काम करायचंय आता. पोलीसचा ड्रेस आणणार आहे मी, प्रियंकाला घालणार आहे आरटीओचा आणि खालच्या चौकात उभा करणार आहे आणि पोलीस स्टेशनला सांगून तिकडं चौकात उभा राहतोय आम्ही, गाड्या वाहतो, चेकिंग करणार आहे. कोण जनावर नेतंय, कोण बिगर लायसन्सचं, कोण बिगर हेल्मेटचं, कोण हेडलाईट तुटली, कुठं काय हरणा वाजतोय का, सायलेन्स समध्यांवर तुम्हाला सांगतो, सरसकट दंड मारणार आणि धरून दाखवा. अहो, जवळ ना जाणार माझ्या बायकोच्या, पण माझ्या बायको ओळखू येणार नाही पोलिसाच्या ड्रेसमध्ये. ट्याव ट्याव करत लाल दिव्याची गाडी घेऊन मागणं पूजा येणार. किती जाईल म्हणा आता त्या चौकात. समजा चौक दिवसात हाणून घ्यायचं, काय होईल तेवढे. ए दातच के.
काय जातच काय पण काय बोलताय?
हास नको इथं. मी काय बोलतोय? मी सिरियस बोलतोय. अन तू हास. अवघड आहे गाड्या. मग माणसाला खोटं वाटावं. घालशील का ना पोलीसचा ड्रेस का?
तुम्हीच करा तसले काम, आम्ही घरातच बरं.
दम टाकायचं म्हणा गाडीला. साईडला साईडला. ए, दिसत नाही? लाल सिग्नल आहे, रेड सिग्नल आहे, ग्रीन झाल्यावर जायचं काय? थांबवायची गाडी. लायसन, लायसन नाही म्हणले म्हणा. हेल्मेट, हेल्मेट नाही म्हणले तुला. पीव्हीसी, पीव्हीसी नाही. पीव्हीसी म्हणजे काय माहिती आहे का?
काय?
कशाला म्हणतात?
<laughs> कशाला म्हणतो?
आम्हाला काय माहिती.
तो हिथनंच हातपाय लट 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 केल्यावर कसं व्हायचं? पुली कामं कशी सक्सेस व्हायची? हा, हिथनंच तू असं म्हणलं PVC मध्ये काय, लायसन मध्ये काय, हेल्मेट कुठं घालतात असं म्हणल्यावर कसं व्हायचं? हा, त्याला जे कुठं चाललंय बघ, जे कुठं चाललंय, किती कमवतंय, कर लागा काहीतरी. देतो तुला एक ड्रेस आणून चौकात टाक रेड जनावरावर, ते 2 नंबरच्या ते कत्तलखान्याला गया नेत्यात, त्याला टाकते रेड टाकशील का? हा.
नका बसा. काय म्हणताय काय? राधू आली.
अवघड आहे. तिला नटून बसवलं येतं, ते म्हणे ह्यासाठी मला बसवलं होतं काय? कोण आले?
राधा.
राधू आले. माझ्या बाबी आला का शाळेतून?
शाळेत.
चल लवकर राधू इकडे चल, ये इकडं. नाही दुखलं आज पोटात. बळच काय पण म्हणती काय माझ्या लेकराला पोटात दुखलं?
अहो सकाळीच म्हणत होते त्याचं तोंड बघा, सकाळीच म्हणत होते.
हा.
डबा बघायचा का तुम्हाला? तर खाल्ला पण नसणार आहे ना. डबा नाही ना खाल्ला तू?
दाखव.
तुला औषध दिलत की हो का डबा तसा?
दाखव, काढ काढ, तसंच म्हण नको.
हो का औषध जड लागतोय डबा फक्त.
पोरीने खाल्लं या.
हे पण दिले होते, हे पण नाही खाल्लं. का ग राध?
आणि डब्यात डब्यात
जड आहे डबा, हाय असंच आहे. हो का, हो का, काहीच नाही खाल्लं तुम्ही.
डबा नाही होय खाल्ला?
वरण भात दिला.
तिला चपात्या का करून दिली नाही तो?
तिचं पोट दुखतंय, सकाळी पण नको म्हणत होते शाळेत जायला, मी लावलं तिला शाळेत.
मग चपात्या द्यायच्या असत्या तिला, सफरचंद द्यायचं असतं.
म्हणजे अजून दुखू द्या.
तुला काय खायचं बाबा? हा, काय खायचं?
सफरचंद तुम्ही कुठं आणलं? पेरू आणलं होतं.
माझी परी, शोन परी, पप्पा की लाडकी परी.
थांब तुला वरण भात करते खायला.
आयो यो बघा दप्तर काढलं बाबे माझा.
औषध नाही पेले का?
लय असतंय.
का नाही पेले? खायचं असतं घासभर, तुला म्हणलं ना खा म्हणून.
चल ये इकडं. जरा दंदाकट राहायचं, मम्मी राहायचं नाही. झालंय आता दुखणं गेलंय की. हा, दुखणं गेलं नाही? पोटात दुखायचं किती असतंय? 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 8 दिवस. हा, सारखं असं तोंड केलं की मग लक्ष्मी आलेली जात असती या. कळलं का? नेहमी हसक हानमे मग कसं असतं आपलं, नेहमी माइंड फ्रेश ठेवायचं काय.
ते काय मुद्दाम करतोय लेकरू.
हा, मग सारखं दुखतंय दुखतंय म्हणलं की दुखणं म्हणतं चला ह्याच्याच मागं चला, का तर ह्याच दुखत असतं या. ज्या घरात लक्ष्मी तुम्हाला सांगतो सारखं म्हणतं ना येऊन पण नाही नाही, ज्या ज्या पाठीमागं दुःख असतं त्या पाठीमागं ती जातं रडतं ना सारखं, ती म्हणतं हे रडलं की त्याच पाठीमागं जायचं नकोय म्हणतं ह्याच्याकडे रडायला.
चल मी तुला जेवायला वाढते. काय तुम्ही काय बोलताय तिला सोडा. चल राहू तिकडं उठ.
दुःख किती आलं तर ही बाबा हसतोच आहे मोठं मोठं, नको रे म्हणायचं, इज्जत जाते त्याची. कळलं का? हा, काय मिस काय म्हणले इथं सांग. मिस काय म्हणले सांग मला. मिस काय म्हणल्या? काय म्हणल्या सांग. सांग की काय म्हणले मिस? काय म्हणले मिस? आलते का मिस आज आलते का? काय म्हणल्या? शिकवलं का? हा, मग काय झालं रडायला? रडाय काय झालं सांग. हा, काय झालं? कोण काय म्हणलं का? पोटात दुखतंय होय.
ते राहून राहून दुखतंय, थोडं राहतंय की दुखतंय असं.
जड काय खाल्लंय का?
नाही.
हा, पोट मार करायचं, ती जड खायचं ना, हलकं अन्न खायचं. आतडं सुजय आपण सोनोग्राफी केलेली काय? हा, ती म्हणतात ना कर्ज पण ज्या त्याच्या वाट्याला तर त्या स्वसाची ताकद असते. आयऱ्या गायऱ्याच्या वाट्याला येत नसतं. दुःख झालं, कष्ट झालं, संघर्ष झालं, हा संकट ही ती तसं असतं. या आपण कसं असतंय, रडलं की तुम्हाला सांगतो ती पाठीमाग आपल्या लागतं. दुःख ज्या वाटेल तर सारखं त्या घरात चिडचिड असतं. भांडणं पण ज्या घरी जातात रोज त्यांच्या नवरा बायको किरकिर असते, त्याच्याच घरी ती भांडण जातं. तर भांडण सुद्धा तुम्हाला सांगतो, म्हणतं की नको त्या घरी जायला, काय झाले हसतातच किती केलं ते भांडणच आहेत ना ह्यांच्यात, किती चितले तरी. करणे पण त्यालाच लागू होते की ज्याला तुम्हाला सांगतो त्याची भीती असते. अशा गोष्टी असते त्या. आणि आता आम्ही आता कुठं चाललो माहिती आहे का? चल लवकर आपण मम्मीला पोलीचा ड्रेस आणायचा आहे आपल्याला.
चल तुला जेवाय घालते थोडं, उठ.
हा, पोलीचा ड्रेस आणायचा. फळं संपले, पेरू आहेत का?
पेरू आहे तर दुकानाला, तिनं रात्री एक फोड पेरूचे खाल्ले, त्यात बी असतात ना तिला.
त्याचे बोर आलेत की बाहेर कसे बोर.
आहेत की, आहेत की.
हा, ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट फ्रुट्स खाल्ले तू?
ते संपलं. मोसंबी खायची असते राहतो शाळेत.
मोसंबी, मोसंबी आणली ते, केळ आहे ते,
नाही, मी नाही खाल्ली. केळाने ह्याने जास्त होत असतं पोटाचं.
सफरचंद संपलं काय?
संपलं.
बरं आता सफरचंद आणू.
तुम्ही काल नव्हतं आणलं पेरून, ते मोसंबी पेरू ते पण संपलं.
पपई संपले का? बरं काय खायचं तुला मला सांग. केळ जा, केळ आणि 2 डझन केळी आणली रात्रीच.
का ते केळच केळाने जास्त होतं व. केळी आणली तुम्ही, पण ती थोडं खाते घास भरून दुखतंय परत तिथं राहिलेलं.
समद फळ आहे ते फ्रुट्स. मुदाम सांगतो मी कारण तुम्हाला कळावं. फ्रूट समजा असताना खाऊन पिऊन धंदा काढ, घरात काय नाही, प्रत्येक वस्तू लेकरा बाळा कधीच काय कमी करत नाही समजा.
आणि तिला केळच आवडतं बाब्याला, दूध केळ.
मग तुम्हाला सांगतो दूध आहे पातेलेभर समजा असतं, खाल्लं पाहिजे, तब्येत केली पाहिजे.
आणि तिथं बंद करायला लावलंय डॉक्टरनी.
आईबापाचं आणून देणं काम आहे, खायचं बाकी ह्यांचं काम. हे दुकानाला जायचं, पळायचं, कुरकुर आणि चिंगू मुंगू खाऊन तुम्हाला सांगतो खाय तब्येतीच्या आईला वाट लावून टाक.
लेकरू खाताय तरी का हो दुकानचं? हा, आता काय किती मागच्या बाराने ऍडमिट होते का तेव्हा बिस्किट आणि कुरकुरे सोडलंय.
आता नाही खात, ह्याच्या अगोदर रोज कुरकुर हे ते. पण परदेस न उरक जायचे आपल्या ड्रेस आणाय पोलीसचा. जा राधू चल.
खाता कोण? ओमन दुर्गा अधूनमधून ह्याचं नाव घेताय.
हा चल, ती काय पोलीसचा ड्रेस आणायचा येडे, आपल्याला कमवायचं भरपूर.
तिने वडापाव खाल्ल्यावर दुखायला लागला.
उठ लवकर.
मला बाय की. चल जेवायला आपलं. चल जेवायला, कपडे बदल.
I I I. बरं चला मित्रांनो. हो हो हो, ही काय नाही तो दाखव हातात.
इथं येडा करतो.
ती इंजेक्शन घे ना ते हातातलं काहीतरी करून पोरगी तोंडात घालते.
ते घ्या तुमचं तुम्ही, बघा तिकडं. ते देत नाही खायला आणलं असं.
बरं चला मित्रांनो, आता मार्केटला जाणार आहे.
केळ आणली केळ.
आ
केळ घेऊन आली.
के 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 हा मार्केटला जाणार आहे.
हागाचा ढुबऱ्या आहे.
एक मला ड्रेस, प्रियंकाला एक ड्रेस, बारक्या पोरीला एक असं वापरायला आणणार आहे. तर चला आता निघालो आम्ही मार्केटला. कसला ड्रेस आणतोय प्रियंकाला तुम्हाला तिच्या चॅनेल तुम्ही बघा.